नमस्कार, मी स्वाती तुमचं आपल्या टेस्टी किचनमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तुम्हाला पिकलेल्या आंब्याची चव जर वर्षभर चाखायची असेल तर ही रेसीपी फक्त तुमच्यासाठीच आहे. तर आज आपण इथे आंब्यापासून पावडर बनवतोय, जे वापरून तुम्ही वेगवेगळे पदार्थ बनवू शकता. अशी पावडर बनवून एअरटाईट कंटेनरमध्ये भरून ठेवला तर बिना फ्रीज ही वरती एक वर्ष आरामात टिकते. ही मँगो पावडर करताना आपण कोणताही इसेन्स, कलर, प्रिझर्वेटिव्ह न वापरता घरच्याच साहित्यात बनवलेला आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे 4 पिकलेले हापूस आंबे घेतलेले आहेत. आता हे आंबे मी अर्धा तासापूर्वी पाण्यामध्ये टाकलेले होते. अर्धा तासानंतर याला पाण्यातून काढायचं आहे आणि स्वच्छ धुवून पूर्णपणे कोरडं करून घ्यायचं आहे. आता या आंब्याचा आपल्याला चाकूच्या साहाय्याने वरचा भाग काढून घ्यायचा आहे आणि या आंब्याची आपल्याला पूर्णपणे साल काढून याच्या बारीक बारीक फोडी करून घ्यायच्या आहेत. या पद्धतीने तुम्ही चाकूनेही याची साल काढू शकता किंवा पिलरनेही याची साल काढून घेऊ शकता. तुम्हाला ज्याने सोपे पडेल त्याने आंब्याची साल काढून घ्या आणि त्याच्या बारीक बारीक फोडी करून घ्या. आंबा शक्यतो छान पिकलेला असावा, म्हणजे पावडरला कलर छान येते. त्याचबरोबर जास्त साखरही वापरायला लागत नाही. आता मी इथे याची पूर्णपणे साल काढून घेते. ही पावडर वापरून तुम्ही mango ice cream, mango shake, mango lassi, mango सरबत, mango cake, mango Pepsi, mango custard असे एक ना अनेक वेगवेगळे पदार्थ तुम्ही बनवू शकता. आता इथे मी पूर्णपणे साल काढून घेतलेली आहे. आता याच्या आपल्याला बारीक बारीक फोडी करून घ्यायच्या आहेत, म्हणजे आपल्याला प्युरी करायला सोपं जाईल. जर मोठ्या फोडी केल्या तर प्युरी करण्यासाठी थोडा जास्त वेळ लागतो, त्यामुळे आपल्याला बारीक बारीक अशा फोडी करून घ्यायच्या आहेत, जेणेकरून आपली प्युरी पटकन तयार होईल. आता या पद्धतीने मी सर्व आंब्याच्या बारीक बारीक फोडी करून घेते. मँगो पावडर करताना शक्यतो हापूस आंब्याचा वापर करा, जेणेकरून याची टेस्ट खूप छान येईल. पण जर तुम्हाला हापूस आंबा अवेलेबल नाही झाला तर तुमच्याकडे जो आंबा आहे त्याचीही तुम्ही ही पावडर बनवू शकता. आता या इथे मी सर्व आंब्याचा गर काढून घेतलेला आहे. आता हा गर मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेते. इथे आपल्याला जे आपण ज्युसरसाठी भांडं घेतो ते भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये या सर्व आंब्याच्या फोडी आपल्याला घालून घ्यायच्या आहेत. सर्व फोडी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून झाल्या की यामध्ये मी 5 चमचे साखर घालून घेते. नंतर यावरती झाकण लावायचे आहे आणि याला बारीक असं फिरवून घ्यायचं आहे. यामध्ये एकही गुठळी राहणार नाही याची आपल्याला दक्षता घ्यायची आहे. या इथे मी याला पूर्णपणे बारीक करून घेतलेला आहे. याचा छान असा पल्प तयार झालेला आहे. आता इथे मी एक ताट घेतलेला आहे आणि या ताटामध्ये हा पल्प ओतून घेते आणि याला पातळ असं पसरून घेते.
याला चमच्याच्या साहाय्याने आपल्याला पसरून घ्यायचं आहे. ताटाला तूप वगैरे लावायची काहीही गरज नाही. तुम्हाला वाटेल की ताटाला तूप नाही लावलं तर हे ताटाला चिटकून बसेल व निघणार नाही. तूप नाही लावलं तरी हे ताटाला चिटकून बसत नाही. त्यामुळे तूप न लावताच असं याला एकसारखं पातळ पसरून घ्यायचं आहे. आता इथे मला या ताटामध्ये याचा जाड थर वाटत आहे, त्यामुळे यातील मी थोडा पल्प एका दुसऱ्या ताटामध्ये काढून घेतलेला आहे आणि यालाही मी एकसारखं असं पसरून घेतलेलं आहे. इथे मी दोन ताटामध्ये हे पातळ असं पसरून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता ही ताटं आपल्याला उन्हामध्ये 2 दिवस ठेवून द्यायची आहे. उन्हामध्ये ठेवताना यावरती पातळ कापड किंवा पातळ ओढणी झाका, म्हणजे यावरती धूळ वगैरे जाणार नाही. आता आपण ही 2 दिवस उन्हामध्ये ठेवू. इथे मी ही 2 दिवस उन्हामध्ये छान सुकवून घेतलेली आहेत, तुम्ही बघू शकता. हाताला वगैरे अजिबात चिटकत नाहीत, इतपत आपल्याला याला सुकवून घ्यायचं आहे. आता एक चाकू घ्यायचा आहे आणि चाकूच्या साहाय्याने याला थोडं सोडवून घ्यायचं आहे. जशी आपली आंबा पोळी निघते त्याप्रमाणे याचा पापुद्रा निघतो. याला व्यवस्थित सुकवून घ्यायचं आहे आणि नंतरच काढायचं आहे. जर तुमच्याकडे उन्हाची सोय नसेल किंवा ऊन कमी असेल तर तुम्ही एखाद दुसरा अजून दिवस याला सुकवून घेतला तरीही चालेल. याला व्यवस्थित सुकवून घ्या, म्हणजे हे ताटापासून व्यवस्थित अलगद होईल. जर व्यवस्थित सुकवून नाही घेतला तर हे ताटाला चिटकून बसेल. असं आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि याचे छोटे छोटे आपल्याला तुकडे करून घ्यायचे आहेत. या पद्धतीने आपल्याला सर्व छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत. असे छोटे छोटे तुकडे करायचे आहेत आणि हे आपल्याला परत 1-2 दिवस उन्हामध्ये छान वाळवून घ्यायचे आहेत. असे तुकडे केल्यामुळे हे पटकन वाळले जातात आणि याची पावडरही छान बनते. आता याला मी अजून 1-2 दिवस कापड झाकून उन्हामध्ये वाळवून घेते. इथे मी हे 2 दिवस कडकडीत उन्हामध्ये छान वाळवून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता एकदम छान असं वाळलेलं आहे. कुडकुडीत असं व्हायला पाहिजे इतपत याला आपल्याला छान वाळवून घ्यायचे आहेत. जर हे मऊ असेल तर याची पावडर व्यवस्थित होत नाही. जर तुमच्याकडे उन्हाची सोय नसेल किंवा ऊन कमी असेल तर तुम्ही याला अजून एखाद दुसरा दिवस ऊन दिला तरीही चालेल, पण याला कडकडीतच वाळवून घ्यायचे आहेत. आता हे आंब्याचे तुकडे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेते आणि यामध्ये 4 ते 5 चमचे साखर घालून घेते. इथे आपण प्रिझर्वेटिव्ह वगैरे वापरणार नाही, त्यामुळे साखरच आपलं प्रिझर्वेटिव्हचं काम करतं, त्यामुळे मी इथे साखर वापरलेली आहे. आता याला मी मिक्सरला बारीक असं फिरवून घेते. इथे तुम्ही बघू शकता मी याला छान असं बारीक फिरवून घेतलेलं आहे. असं फिरवून घेतल्यानंतर हे जर फाईन पावडर झालेली असेल तर तुम्ही असंच वापरलात तरी चालेल, नसेल तर हे चाळून घ्यायचं आहे आणि परत याला अजून एखाद दुसरा चमचा यामध्ये साखर घालून याला फिरवून घ्यायचं आहे. या पद्धतीने आपल्याला पावडर बनवून घ्यायची आहे. ही आपली मँगोची पावडर तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता रंग किती सुरेख आलेला आहे, चवीलाही ही अप्रतिम झालेली आहे. आता यापासून मी मँगो सरबत बनवून दाखवते.
इथे मी एक ग्लास पाणी घेतलेलं आहे. आता या पाण्यामध्ये आपल्याला 2 ते 2.5 चमचे ही पावडर घालून घ्यायची आहे आणि याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. पाण्यामध्ये घातल्यानंतरच याचा कलर किती छान दिसत आहे तुम्ही बघू शकता. यामध्ये जर तुम्हाला साखरेची आवश्यकता वाटत असेल तर तुम्ही यामध्ये वरूनही साखर घालू शकता, पण मी जेवढी साखर सांगितलेली आहे त्यानुसार साखर यामध्ये जास्तीची लागत नाही. आता याला यामध्ये छान मिक्स करून घेऊया. हे तयार झालं आपलं झटपट मँगोचं सरबत. अशी पावडर बनवून ठेवून तुम्ही ऐनवेळी पाहुणे येतात त्यावेळी ही सरबत नक्कीच बनवून देऊ शकता. कलर किती छान आलेला आहे बघू शकता, त्याचबरोबर चवीलाही ही भन्नाट झालेली आहे. ही अशी पावडर एअरटाईट कंटेनरमध्ये भरून ठेवलात तर बिना फ्रीज ही एक वर्ष छान वरती टिकते. याला फक्त ओला चमचा वगैरे लागू देऊ नका, म्हणजे ही पावडर वर्षभर छान टिकते. ही पावडर बनवून तुम्ही वेगवेगळे पदार्थ नक्कीच ट्राय करू शकता. अशी पावडर तुम्हीही बनवून ठेवा आणि वर्षभर आंब्याची चव चाखत राहा. मँगो पावडरची रेसीपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करूनही सांगायला विसरू नका. परत भेटू अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, टुमटुमीत राहा. Bye bye. Thanks for watching.